नवी मुंबईत शिवसेनेची ताकद दिवसेंदिवस वाढत आहे. शिवसेना उबाठा पक्षातील 10 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज औपचारिकरित्या शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. वाशी येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा, बेलापूर विधानसभा शिवसेना जिल्हाप्रमुख किशोर पाटकर आणि शहर प्रमुख विजय माने आणि माजी नगरसेवक रतन मांडवे आणि शिवसैनिक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि कार्यशैलीवर प्रभावित होऊन मोठ्या उत्साहात भगवा झेंडा हाती घेत या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. या पदाधिकाऱ्यांमध्ये ॲडव्होकेट कौस्तुभ मोरे, या पदाधिकाऱ्यांमध्ये शिवसेना उपशहर प्रमुख ॲडव्होकेट कौस्तुभ मोरे, महिला विभाग संघटिका धनश्री कौस्तुभ मोरे, उपविभाग प्रमुख सिद्धार्थ गायकवाड, उपविभाग प्रमुख अजय पावसकर, शहर प्रमुख शशिकांत कांबळे, शाखा प्रमुख सैजाद शहा, शाखा प्रमुख कलाम पांगारकर, उपशाखा प्रमुख मयूर जंगम, उपशाखा प्रमुख गणेश खंडागळे आणि ठाणे लोकसभा संघटक शेकाप ॲडव्होकेट मंदार मोरे यांचा समावेश आहे. यावेळी शिवसेना उपनेते विजय नाहटा आणि जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी सांगितले की आज उबाठा गटातील हे सर्व कार्यकर्ते पक्षात दाखल झाल्याने आमची ताकद अधिकच वाढली आहे आणि आगामी महानगरपालिका निवडणुकीत याचा शिवसेनेला नक्कीच फायदा होईल.
नाटासाहेब बोललेच होते काय उबाठा गटामध्ये एकही माणूस शिल्लक राहणार नाही. त्याचप्रमाणे आज हे जे शेवटचे उरलेले कार्यकर्ते आहेत ते देखील प्रवेश केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा बेलापूर जो मतदारसंघ आहे तो अजून बळकट होत चाललेला आहे आणि याचा निश्चितच फायदा आम्हाला इलेक्शनमध्ये होणार आहे.
पक्षप्रवेश करताच एक जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे.
हो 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 त्यांच्याकडनं खूप अपेक्षा आहेत.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे?
दोन्ही सुशिक्षित आहेत, दोन्ही चांगले कार्यकर्ते आहेत आणि लोकांची सदैव सेवा करणारे आहेत. अशी लोक आम्हाला पाहिजेच असतात आणि शिंदे साहेबांवरती भरोसा ठेवून आज त्यांनी प्रवेश केलेला आहे, तर निश्चित आम्हाला याचा आनंद होत आहे.
काल वनमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं की मी वनमंत्री नव्हतो त्यावेळी माझ्याकडे हरिणीचे पिल्लू असो किंवा बिबट्याचे पिल्लू ही माझ्याकडेही होते, कसं पाहता या वक्तव्याकडे?
मी खूप गांभीर्याने या गोष्टीकडे पाहतो आणि ती पिल्लं आता कुठे आहेत हे तपास करायला पडेल, नाहीतर मी कोर्टात जाणार आणि कोणी आणून दिली मला त्या माणसाचे नाव पण पाहिजेत आणि त्यांची जबाबदारी होती. जर त्यांच्याकडे कोणी असे आणली त्यांना पोलिसांकडे स्वाधीन करायला पाहिजे होतं, त्यांनी ते नसं केले नाही केलं असेल ना तर मी माझ्या वकिलांशी बोललेलो आहे. ही गंभीर बाब आहे, माझ्यासाठी तर गंभीर बाब आहे. मी प्राण्यांवरती खूप प्रेम करतो. माझ्याकडे आता पण 13 कुत्रे आहेत, तर मी ह्या गोष्टीला टॉलरेट करणार नाही.
आज आम्ही शिवसेना शिंदे पक्षात जो प्रवेश घेतलेला आहे शिवसेनेमध्ये, त्याचं कारण एकच आहे की जे आम्ही गेले 20 वर्ष जवळजवळ मी आपल्या प्रभागात तिकडे कार्यरत आहे आणि मला वाटतं इकडे आपली जी कामं आहेत लोकांची, ती कामं करण्यासाठी जे पाठबळ असतं कुठली, ते आम्हाला योग्य पद्धतीने मिळू शकतील. आम्ही शेवटी राजकारण का करतो? शेवटी आम्ही राजकारण इकडे लोकांसाठी करतो. राजकारण म्हणजे जे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांची जी आम्हाला शिकवण आहे 80% समाजकारण, 20% राजकारण, आणि ते करत असताना त्या पद्धतीने आम्ही काम करताना श्री एकनाथ शिंदे साहेब जे आमच्या सर्वांचे नेतृत्व करतात त्यांच्या आशीर्वादाने, तसेच आमच्या इकडचे नवी मुंबईचे श्री विजय नाहटा साहेब असतील, श्री किशोर पाटकर साहेब असतील, तसेच आमचे मोरे साहेब, भोसले साहेब, या सर्वांच्या, आमचे मांडवे साहेब आहेत, पवार साहेब, सर्व जे आमचे नगरसेवक आहेत इकडचे, ते योग्य पद्धतीने काम करतात, नवी मुंबईच्या विकासासाठी इकडे काम करतायत. आणि मला वाटतं त्यांना हातभार आणि त्यांचे हात अजून बळकट करण्यासाठी आमच्यासारखी जर त्याच्यात जर सामील झाली तर जो आमचा मार्ग आहे, जो आम्हाला हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला आहे, त्या मार्गावर आम्हाला मार्गक्रमण करणं अधिक सोपं जाईल आणि लोकांची जास्तीत जास्त कामे आम्ही या पद्धतीने आणि या मार्गाने आम्ही करू शकू असा आम्हाला आत्मविश्वास आहे. म्हणून आम्ही शिऊर दारवे इकडचे जे आमचे सर्व सगळे पदाधिकारी आहेत त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
सर, एकनाथ शिंदे साहब के कौन कौन से काम आपको बहुत पसंद है जिसकी वजह से आपने शिवसेना ज्वाइन किया?
नाही, आता एक सांगता नाही येणार. आता माननीय श्री शिंदे साहेबांनी सगळीच कामं जी केलेली आहेत ते आपल्या महाराष्ट्राचा विकास असू दे, त्याच्यानंतर नवी मुंबईचे काही असतील प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी, त्याच्यामुळे ते जे काही कामं करतायत त्याला आमचं म्हणजे ज्या पद्धतीने त्यांची जी काम करायची क्षमता आहे आणि जी पात्रता आहे आणि त्यामुळे त्या आम्ही प्रभावित होऊन इकडे सगळेजण आज आमच्या शिवड दारव्याचे जे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, त्याने आज इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून आज शिवसेनेत माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांसह मी इकडे प्रवेश केलेला आहे.
नवी मुंबईच्या सर्व नागरिकांना मी या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणारं वर्ष आणि ही दीपावली सगळ्यांना आनंदाची, प्रगतीची जावो. सुदैवाने आपल्या भागामध्ये आता विमानतळ देखील सुरू झालेला आहे, त्याचाही खूप मोठा फायदा सर्व दृष्टीनं या नव्या मुंबईकरांना मिळणार आहे. त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावं अशी मी सदिच्छा देतो. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये रोज शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होतोय. त्याच्यामध्ये माजी मंत्री असतील, माजी खासदार असतील, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील आणि सबंध महाराष्ट्रामध्ये रोज शिंदे साहेबांकडे प्रवेशाची रीघ चालू आहे. नव्या मुंबईमध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल की नव्या मुंबईमध्ये आतापर्यंत जवळजवळ 13-14 नगरसेवकांनी आपल्या शिंदे साहेबांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. कार्यकर्ते तर हजारो ज्यांनी प्रवेश केलेला आहे. काही दिवसापूर्वी शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष त्यांनी सुद्धा आपल्याकडे प्रवेश केलेला आहे. आज सीवूडचे आमचे सहकारी कौस्तुभ मोरे ते उबाठामध्ये उपशहर प्रमुख आहेत, ते ॲडव्होकेट मोरे आणि त्यांचे सर्व सहकारी जे पदाधिकारी आहेत त्या भागामध्ये त्या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं की उबाठामध्ये एकही कार्यकर्ता या शहरामध्ये शिल्लक राहणार नाही. आता जे काही दोन चार राहिलेले आहेत ते देखील संपर्कामध्ये आहेत. त्यामुळं आज कौस्तुभ अतिशय सुशिक्षित आहे आणि बॅकग्राऊंड चांगली, काम चांगलं केलं, आम्ही अनेक वर्ष बरोबर काम केलेले, तो आल्यामुळं त्या भागामध्ये निश्चितपणानं शिवसेनेचं बळ वाढणार आहे. त्याचं मी स्वागत करतो. आणि आलेल्या कार्यकर्त्याची क्षमता बघून त्याला चांगलं पद देणं, त्याच्याकडून काम करून घेणं ही पद्धत आहे शिवसेनेमध्ये. शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवलेली की कार्यकर्त्यांना ताकद द्या. आजच त्याची उपशहर प्रमुख म्हणून आम्ही नेमणूक केलेली आहे आणि त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
ज्याप्रमाणे वॉर्ड रचना अंतिम करण्यात आलेली आहे आणि असं कुठेतरी भाजपला कुठेतरी धोक्याची घंटा आहे अशी चर्चा सुरू आहे आणि अशात कुठेतरी भाजपचेही कुठेतरी पदाधिकारी हे आपल्या शिवसेनेत येण्याची काही अशी चर्चा?
त्या विषयावर मला असं वाटतं या ठिकाणी बोलणं उचित होणार नाही, परंतु प्रभाग रचना जी झाली, आमचे कार्यकर्ते या शहरामध्ये सगळ्याच भागामध्ये अतिशय सबळ असल्यामुळं कशीही प्रभाग रचना झाली तरी आमच्याकडे 72 उमेदवार आहेत. त्यामुळे आम्हाला निश्चितपणानं यावेळी महापौर आमचा होईल, युतीचा होईल, याच्याबद्दल मनामध्ये आमच्या शंका नाही.
सर, युतीमध्ये इलेक्शन लढण्याची तुम्ही तयार आहात का? म्हणजे लोकल लेवलवर रेडी आहात?
आमची सगळ्या प्रकारे लढण्याची तयारी आहे आणि राजकारणामध्ये तुम्हाला माहिती कुठल्या दिवशी काय होईल याची माहिती नसते, म्हणून 111च्या 111 ठिकाणी तयारी ठेवणं गरजेचं असतं. तर 11th आवरला तुम्ही खूप अडचणीमध्ये येता आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळे आमचे, तुम्ही पाहिलं की आज या कार्यक्रमाला देखील आमचे जिल्हा प्रमुख उपस्थित आहे, आमचे शहर प्रमुख उपस्थित आहेत, आमचे सगळे उपजिल्हा प्रमुख उपस्थित आहे. आज देखील यांना इकडे येण्यासाठी विनंती किंवा प्रवृत्त करण्याचं काम संजय भोसले यांनी केलेलं आहे. सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या युनिटी आमच्यामध्ये असल्यामुळं सगळे याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित.
तर तुम्ही म्हणताय की महायुतीचाच महापौर बसेल, पण तुमच्याच महायुतीतले मंत्री कुठेतरी नेहमीच आजपर्यंत तेच म्हणतात की भाजपचाच महापौर कुठेतरी पालिकेत असेल, ते आजही ठाम आहेत आपल्या वक्तव्यावर.
कसं आहे, लोकशाहीमध्ये काय बोलावं हा ज्यांनी त्यांनी ठरवायचं असतं, लक्षात घ्या. आपण कुठल्या पदावर बसलेलो आहे, काय बोलायला पाहिजे, काय नाही बोलायला पाहिजे, ज्याचे त्याचे ठरवायचं. मी सल्ला नाही देऊ शकत काय बोला आणि काय बोलू नका, किंवा काय उचित आहे आणि काय अनुचित आहे सांगणं उचित नाही, जे ज्याचा त्याला निर्णय घ्यावा लागतो.
सर, कल गणेश नाईक ने बयान दिया कि वो जब वन मंत्री नहीं थे तो उन्होंने।